राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Pimplgaon Baswant, Solapur, Indore Mandi, Hyderabad तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, आज उत्तरेकडे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर नेमके काय बदल आज बाजारात झालेले आहेत, दक्षिणेकडे काय परिस्थिती आज आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या lasalgaon येथून. lasalgaon येथे पहिल्या सत्रामध्ये चारशे वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे आज साईजनुसार कांदे विकले आहेत. सरासरी कांद्याचा भाव एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा lasalgaon येथे आत्तापर्यंत विकलेला आहे. तर pimplgaon baswant येथे चारशे सत्तेचाळीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सातशे रुपयापासून एक हजार आठशे तीन रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी पाचशे रुपयापासून नऊशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज pimplgaon baswant येथे विकले आहे. तर मित्रांनो, pimplgaon baswant तसेच lasalgaon येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही सुधारणा झालेली नाही. तर pimplgaon baswant येथे कांद्याचे भाव थोडेसे आज सरासरी भाव कमी झालेले दिसून येत आहेत. तर solapur येथे एकशे पंधरा गाड्यांची आवक आज आली होती. जुने कांदे पाचशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज solapur येथे कांदे विकले. तर नवीन कांदे दोनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज solapur येथे विकलेले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात उत्तरेकडील परिस्थिती. induor Mandi येथे आज वीस ते पंचवीस हजार गोण्यांची आवक ही आली होती. induor Mandi येथे आज कांद्याच्या भावाची थोडी लेवल ही चांगली राहिली. छाटण तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी तीनशे ते चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलके गोल्टा पाचशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा सातशे ते आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार ते एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर तीस कट्ट्याचा एक लॉट एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज induor Mandi येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, induor Mandi येथे तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अवकाश हा राहणार आहे, म्हणजेच मंडी बंद असणार आहे. मित्रांनो, आज induor Mandi येथे कांद्याच्या भावामध्ये रुपये दोन रुपयांची सुधारणा किलोमागे बाजारभावामध्ये दिसून आलेली आहे. तसेच दिल्ली आझादपूर मंडी येथेही कांद्याचे भाव आज एक ते दोन रुपयांनी सुधारलेले आहेत. म्हणजेच उत्तरेकडील ज्या महत्त्वाच्या दोन मंड्या आहेत, जे दोन महत्त्वाचे मार्केट आहेत, त्या मार्केटमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये थोडी सुधारणा ही आपल्याला दिसून आलेली आहे. तर पाहूयात दक्षिणेकडील परिस्थिती हैदराबाद येथून. हैदराबाद येथे आज एकशे वीस गाड्यांची आवक होती. संभाजीनगर तसेच अहिल्यानगर एरियातील एक दोन लॉट एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले आहेत. हैदराबाद येथे कांद्याचे भाव हे काही आज बदललेले नाहीत, उलट थोडेसे भाव हैदराबाद येथे आज कमी दिसून येत आहेत. तर बेंगलोर येथे आज पंचेचाळीस हजार सहाशे सव्वीस गोण्यांची आवक आली होती. नवीन कांद्याचे पाच सहा लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. अन क्वालिटी कांदे चारशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील चार पाच लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार आठशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये कसलाही बदल आज झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.